वैद्यकीय शिक्षणासाठी शुल्क सवलत, ईडब्ल्यूएस घटकातील विद्यार्थ्यांना दिलासा. महायुती सरकारने आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील ईडब्ल्यूएस विद्यार्थ्यांना वैद्यकीय शिक्षणाच्या शुल्कात सवलत देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे ईडब्ल्यूएस विद्यार्थ्यांना वैद्यकीय अभ्यासक्रमात प्रवेश घेणे अधिक सुलभ होणार आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना अंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना मिळणारी रक्कम बँक खात्यात जमा झाल्यानंतरच महाविद्यालयांना देणे आवश्यक आहे. त्यामुळे आता विद्यार्थ्यांना प्रवेशाच्या वेळी फक्त 50% शुल्क भरावे लागेल. यामुळे शैक्षणिक नुकसान होणार नाही आणि विद्यार्थ्यांच्या पालकांचीही काळजी दूर होईल. शासनाच्या या निर्णयामुळे वैद्यकीय शिक्षणाच्या प्रवेशावेळी विद्यार्थ्यांवरचा आर्थिक तणाव कमी होईल आणि शैक्षणिक प्रवास सुरळीत राहील.
महायुती सरकारने वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमात जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती नको असा निर्णय घेतलेला आहे. यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही. राजर्षी शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यात जमा झाल्यावरच विद्यार्थी महाविद्यालयात जमा करतात. त्यामुळे आता विद्यार्थ्यांकडून 50%च रक्कम प्रवेश घेतेवेळी घेणे अपेक्षित आहे, असा निर्णय शासनाने घेतलेला आहे. यामुळे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपात जे शिक्षण शुल्क बँकेत जमा होते ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतलेला आहे.